धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे पाऊस. वाऱ्यावरती भिरभिरणारा दिसतो पारवा, तो येता क्षणी अंगावरती येतो गारवा. राने हिरवी, पाने हिरवी, जगही हिरवे झाले. कांदा हिरवा, कापूस हिरवा, का पाणी डोळ्यात आले. शेतकऱ्यांच्या संसाराचा ज्याने केला सारवा, तो येता क्षणी अंगावरती येतो गारवा. मोत्यासारखे थेंब ज्याचे त्यास का उधाण आले. नद्या नाले वाहता वाहता सगळेच वाहून गेले. भूमातेच्या भेगांना ज्याने मिळतो गोडवा, तो येता क्षणी अंगावरती येतो गारवा. तू असतो तेव्हा नभात पाणी, तू नसतो तेव्हा डोळ्यात पाणी. तू असतो तेव्हा नभात पाणी, तू नसतो तेव्हा डोळ्यात पाणी. सृष्टीचं आणि मनुजातीचं तुम्हीच कोडं सोडवा. सृष्टीचं आणि मनुजातीचं तुम्हीच कोडं सोडवा. पण तो येता क्षणी अंगावरती येतो गारवा. पण तो येता क्षणी अंगावरती येतो गारवा. धन्यवाद.